बालपण ते झुलायाचे, बालपण ते झुलायाचे, अंगा खांद्यावर खेळायचे, राग लोभाने जाने वाढविले, दिली झेप गगनात. कळ्या फुलासम जीवन हे फुलविले, कळ्या फुलासम जीवन हे फुलविले. अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम, अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम, प्रणाम पप्पा सलाम.
माझे बाबा बँक ऑफ इंडियामध्ये पस्तीस वर्ष काम करून रिटायर झाले. त्याच्या आधी ते न्यू इंग्लिश स्कूल टिळक रमणबागेत काही काळ शिक्षक म्हणून काम करत होते आणि त्यांचं सगळं शिक्षण पुण्यात झालं. आईबाबांकडनं दोघांकडनंही लहानपणापासून खूप उत्तम संस्कार मला मिळाले आणि या संस्कारांची शिदोरी घेऊन मी प्रवासाला सुरुवात केली आणि आता इथपर्यंत माझा प्रवास येऊन पोहोचला आहे.
त्यांनी दुसरीमध्ये पहिल्यांदा नाटकामध्ये काम केलं होतं आणि नाटकामध्ये किंवा ह्याच्यामध्ये काम करण्यापेक्षा सुद्धा घरीसुद्धा तो भयंकर खोडकळ असं जो आपण खोडकर असं म्हणू अशा ह्याच्यातलाच होता. तेच मगाशी मी सांगणार होतो की त्यांनी आमच्या दिव्यांची माळ अशी लावलेली होती, तर त्यांनी डायरेक्ट जाऊन तिथे त्याला दिव्याला हात धरला, इलेक्ट्रिकचे दिवे चालू असलेले त्याला जाऊन हात धरला होता. फक्त आमचा पुतण्या बाजूला होता, त्याच्या लक्षात आलं अरे काहीतरी करतोय, त्यांनी जाऊन बटन बंद केलं, नाही तर तो केवढा शॉक बसला असता किंवा हे झालं असतं. म्हणजे असं वेगवेगळे धडपड्या तर भयंकर कितीतरी वेळा लागले. सायकलवरनं सुद्धा प्रचंड प्रमाणात, म्हणजे इथून तो लोणावळ्याला सायकलवरनं गेला होता, हे एक वैशिष्ट्य. आणि सिंहगडला म्हणजे हे सांगण्यासारखं आहे की साधी सायकल असूनसुद्धा त्याच्यावरनं सिंहगड जाणं, तो रस्ता जस्ट तयार होत होता आणि लोणावळ्याला आम्हाला सांगितलं येतो म्हणून आणि लोणावळ्याला जाऊन आला. म्हणजे आम्हाला माहिती पण पडलं नाही की तो हा लोणावळ्याला जाऊन आला आहे. म्हणजे असे ह्या वेगवेगळ्या त्याच्या ह्या ज्या होत्या या आता कशामुळे आल्या माहीत नाही मला, पण जिम्नॅस्टिकबरोबर बाकीचंसुद्धा होतं आणि शिक्षण चालूच होतं. शिक्षण तर त्यांनी पहिल्यापासून व्यवस्थितच म्हणजे पा चौथीपर्यंत मराठी मीडियमच होतं. त्याच्यानंतर पाचवी सहावी सातवी पण मराठीच. आठवीपासनं नवीन याच्याप्रमाणे त्यांनी ते इंग्लिश काहीतरी दोन विषय सुरू केले होते, तेही घेतले होते त्यांनी. दहावी झाल्यानंतर बारावी पण केलं आणि बारावीनंतर मग एकदम वेगळी कलाटणी मिळाली. पुरुषोत्तमपासनं त्याला या नाट्यक्षेत्राची गोडी लागली जास्त. त्याच्यातच शाळेमध्ये असताना एक पारू गं पारू म्हणून मराठी नाच केला होता त्यांच्या शाळेतल्या मुलांनी, त्याच्यात हा कोळी झाला होता आणि दुसरा एक भिडे म्हणून मुलगा होता तो कोळीण झाली होती. पण दत्ता डावजेकरांनी त्यावेळेला अध्यक्ष होते ते, त्यांनी उत्स्फूर्तपणे त्यांना त्या काळामध्ये एकशे एक रुपये काढून दिले होते खाली बोलवून. म्हणजे हे खरोखर आम्हाला पण डोळ्यात पाणी आलं त्यावेळेला की दत्ता डावजेकरांसारखा माणूस आज त्याच्यातनं बोलवतोय आणि या जोडीला त्यांनी बोलवलं आणि त्यांना एकशे एक रुपये काढून दिले होते. म्हणजे अशा काही त्यातल्या या आठवणी लक्षात येण्यासारख्या अशा आहेत.
पण प्रत्येक गोष्टीची ओळख माझी डेफिनेटली बाबांमुळे झाली. मी जिम्नॅस्टिकला जायला लागलो ते बाबांमुळे जायला लागलो. मी मलखांब शिकलो महाराष्ट्र मंडळात, ते बाबांमुळे शिकलो. मी पोहायला शिकलो ते पण आईबाबांमुळे शिकलो. त्यामुळे मला असं वाटतं की इतक्या सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यात केवळ त्यांच्यामुळे घडल्या. किंवा आज मी बघतो की माझ्या वयाच्या अनेक मुलांना पोहता येत नाही, अनेक मुलांना पाण्याची भीती वाटते, तेव्हा मला असं वाटतं की अरे मी पण जर का मला आईबाबांनी घातलं नसतं तर मी असंच घाबरलो असतो. पण आज ज्या काही गोष्टी खूप विश्वासाने करू शकतो त्याच्यातल्या सगळ्याच गोष्टी आईबाबांमुळे झाल्या आहेत. नाटकातला प्रवेशसुद्धा आईबाबांमुळे झालेला आहे आणि मला असं वाटतं की बाबांमुळे जास्त झाला आहे. कारण त्याचं कारण काही असू देत, म्हणजे सुट्टीत हा घरी मस्ती करेल आणि त्याला काहीतरी उद्योगात घातलं तर तो किमान तिकडे पंधरा वीस दिवस राहील, म्हणजे घरातली मस्ती कमी होईल, हे कारण असेल. पण ते चांगल्या ठिकाणी घालणं ह्याला पण एक विचार लागतो. आणि जो बाबांनी तेव्हा गेला आणि मला त्या बालनाट्य संस्थेत घातलं नाटकाच्या, आणि त्यानिमित्ताने माझी पहिल्यांदा नाटकाशी ओळख झाली आणि मग हा सगळा पुढचा प्रवास घडला. पण या सगळ्या गोष्टी चालू असताना मला आठवते की आईबाबांच्या हातचा, तर मी आईला म्हणतो की तू सचिन तेंडुलकर आहेस, कारण त्यांनी जसे फोर आणि सिक्स मारल्यात ना तितका मार खाल्ला मी आईच्या हातचा, आणि बाबांनी मला मारले नाही असं नाही, पण मला असं वाटतं की या त्यांच्या मारण्यात पण मला कधी राग नाही आला. म्हणजे काही काही वेळेस मुलं बिथरतात की आईवडिलांनी मारलं तर जाऊन चिडून बसतात आणि त्यातनं काहीतरी वेगळ्या गोष्टी चुकीच्या करतात, तसं झालं नाही. कारण मला माहिती होतं की ते मला का मारतायत, कारण प्रत्येक वेळेस माझी चुकी असल्यावरच त्यांनी मला मारलेलं आहे, कधीच मला उगाचच मारलेलं नाही. आणि मला खूप बरं वाटलं की प्रत्येक वेळेस त्या त्या गोष्टीमुळे का होईना पण एक एक विचार डोक्यात पक्का होत गेला की नाही या गोष्टी आपण करतोय त्या चुकीच्या आहेत.
माझी बहीण कोठूरला राहते, तिथे नदी आहे आणि त्या नदीवर एक नाव आहे. ते आम्ही सगळे नावेतनं ह्या तीरावरनं त्या तीरावर जाणार होतो. तर सुबोध पण बरोबर होता, माझे मेव्हणे बरोबर होते. तर ते म्हणले म्हणे नदी आहे आपण ह्याच्यातनं जाऊ. तर म्हणलं नाही, नदी आहे म्हटल्यानंतर त्याला एकदम अशी ही झाली की नाही आपण आता, त्यांनी शर्ट वगैरे काढला आणि तो डायरेक्ट पाण्यात उतरला.
नदीमध्ये आमच्याबरोबर म्हणजे आम्ही होडीत होतो त्या बारक्या, आणि तो नदीमध्ये सबंध तो ह्या तीर ते त्या तीर सबंध तो पोहत आला. तिथे आल्यानंतर मात्र आम्ही त्याला सांगितलं की आता तू होडीत बैस आणि आमच्याबरोबर इकडे परत ये, कारण आम्ही परत येणार होतो त्याच तीरावरून. तर त्यावेळेला मला हे झालं, म्हटलं ज्याला फक्त विहिरीमध्ये आपण पोहायला शिकवलं तर तो स्वतःच्या हिमतीवर डायरेक्ट नदी क्रॉस करू शकतोय, हे जरा थोडं त्यावेळेला वेगळं वाटलं.
आज जेव्हा मला एक छोटा मुलगा आहे जो तीन वर्षाचा आहे आणि जेव्हा तो झाला, जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि मी त्याला पहिल्यांदा बघितलं तेव्हा पटकन मला डोळ्यासमोर चेहरा आला तो बाबांचा आला. आणि मला असं जाणवलं की पहिल्यांदा बाप झाल्याची जाणीव असते आणि क आनंद असतो आणि त्याच वेळेस आपण आपल्या बापाला किती छळलं याची पण एक जाणीव असते. आणि पहिल्यांदा माझ्या डोक्यात ती आली की अरे आता ह्याला जर मला वाढवायचं आहे तर मी माझ्या बापाला किती त्रास दिला आहे, त्यामुळे आता आता मला ह्याच्याशी असं वागून चालणार नाही. आणि मला एकदम बाबांनी माझ्यासाठी केलेल्या सगळ्या गोष्टींचा एक घटना असा डोळ्यासमोरनं गेल्या आणि मला खूप वाईट वाटलं की वाईट अशासाठी वाटलं की अनेक गोष्टी तेव्हा मला बाबांशी खूप पटकन बोलता आल्या असत्या, पण मी बोललो नाही. म्हणजे बाबा माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे हे मी बाबांना कधीच सांगितलं नाही. आणि मला असं वाटतं की काही काही वेळेस त्या त्या गोष्टी करणं, त्या त्यावेळेस बोलणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि जे मला मी बाप झाल्यानंतर कळलं, पण तुम्हाला जर ते वेळीच कळलं असेल तर तुम्ही तुमच्या आईबाबांना हे बोलून दाखवा, कारण बोलून दाखवणं ही पण खूप वेगळी गोष्ट आहे. आणि मी पहिल्यांदा कॅमेऱ्यासमोर इतक्या वर्षांनी म्हणत असेन, बाबा खरंच माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. <laughs>
तर Serial मध्ये काम करायला लागल्यानंतर तो ज्यावेळेला बँकेमध्ये आला त्यावेळेला मी असं मागे बसलो होतो, बाहेरूनच लोकांनी सांगितलं, हो साहेब ते सुबोध भावे आलेत बघा, तुमचे चिरंजीव आलेत. म्हणजे असं तो जो फरक पडतो तो म्हणजे थोडा. आणि आता म्हणजे लोकं सांगतात, म्हणजे माझे जे जुने सहकारी आहेत त्यांच्याबरोबर मी कधी भेटलो की ते सांगतात म्हणे आम्हाला तू माहिती आहेस, तुझा मुलगा पण माहिती आहे, पण आता तुझी ओळख करून आम्ही कोणाशी जर द्यायची म्हटलं तर आम्ही अशी सांगतो की ते सुबोध भावे आहेत ना Serial मधनं याच्यातनं काम करतात, त्यांचे हे वडील आहेत हां, म्हणजे हे आमच्याबरोबर बँकेत होते, असं असं ओळख अशी अशी आता लोकं करून द्यायला लागलेत. ते मला अभिमानास्पदच आहे.
या सगळ्या गोष्टींची मला इतकी मदत झाली ना की त्याच्यामुळे एक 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 गोष्ट आयुष्यात ठाम निर्णय घेण्यापर्यंतची जी शक्ती मला मिळाली ती सगळी आईबाबांमुळेच मिळाली. आणि त्याच्यानंतर मी कॉमर्सला गेलो, मग कॉमर्समध्ये मी बारावी कॉमर्सला जिकडे गेलो तिथनं मी पास झालो, तिथनं मी सिम्बायोसिसला गेलो, तिकडे नाटकात काम करायला लागलो ना पुरुषोत्तममध्ये, आणि पुढचा सगळा प्रवास. आणि माझं लव्ह मॅरेज होतं, शाळेपासूनच आमचं अफेअर होतं. ते घरी कळलं असतं तर एखाद्या आईबापांनी घरात कोंडून ठेवलं असतं, टिपिकल आपण फिल्ममध्ये बघतो जसं आज से घर से बाहेर निकलणार नाही म्हणून कडी लावली असती, कुलूप घालून ठेवलं असतं, दुसऱ्या शहरात ट्रान्सफर घेतली असती वगैरे अनेक गोष्टी. तर मला <clears throat> मला खूप टेन्शन होतं की आईबाबांना कसं सांगायचं. तर मी आईला सांगितलं होतं, बाबांना नव्हतं सांगितलं. आणि माझा एक मित्र आहे डॉक्टर, मोठा आहे आणि ज्याला माझे आईबाबा खूप मानतात, कारण डॉक्टर म्हटल्यावर एक विश्वास असतो आपला. तर मी त्याला सांगितलं की हे बघ, आता मंजिरी यायची वेळ झाली आहे, तर तू प्लीज आईबाबांना घेऊन जा कुठेतरी आणि त्यांना सांग ती परत येते, तर आता काहीतरी पुढचं एंगेजमेंट वगैरे करायचं आहे आपल्याला. तर तो यांना घेऊन गेला आईबाबांना आणि सांगितलं. पण मला म्हणजे मला ही रिॲक्शन अपेक्षितच नव्हती की बेटे ये तुमने क्या कर दिया वगैरे वगैरे. पण <laughs> तरीसुद्धा ज्या ज्या स्पोर्टिंगली माझ्या आईबाबांनी घेतलं, ज्या पद्धतीने त्यांनी सहकार्य केलं आणि क कुठेही निगेटिव्ह वाईब्स दोघांकडनंही आणि माझ्या आजोबांकडनंही, आणि आजोबांकडनं तर मला जास्त अपेक्षित होत्या, कारण आमच्या घरात आम्ही अंडंसुद्धा खात नाही आणि माझी बायकोही कंप्लीट तिच्या घरात माशाशिवाय ती जगू शकत नाही. त्यामुळे आधी अरे बापरे अशा घरातली मुलगी आहे असं म्हणणारे माझे आजोबा लग्नानंतर आता मध्येच मंजिरीला अगं तू बरेच दिवसात मासे खाल्ले नसेल तर जाऊन बाहेर खाऊन ये, म्हणजे हा प्रवास. त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या घरातच एक अत्यंत समजुतीचं वातावरण, एक अत्यंत एकमेकांना समजून घेण्याचं वातावरण, एकमेकांवरच्या विश्वासाचं वातावरण, एकमेकांना आधार देण्याचं, एकमेकांना पुढे नेण्यासाठी सपोर्ट करण्याचं वातावरण असताना या सगळ्या गोष्टींचा परिणाम माझ्यावर झाला नसता तरच नवल. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी डोक्यात साचत होत्या आणि सतत विचार करून, आणि आता जेव्हा मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे आता जेव्हा मी बाप झालो ना, तेव्हा बाबांच्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मला असं वाटतं की कित्येक गोष्टी बाबांनी मला बस आता मी तुला एक गोष्ट शिकवतोय असं न शिकवता सुद्धा त्यांच्या वागण्यातनं अनेक गोष्टी शिकवल्या की ज्या आज मी विचार केल्यानंतर त्याचं महत्त्व आज मला पटतं आहे, जाणवत आहे. आणि ह्याच्यात एक गोष्ट आता मला पटकन आठवली की पुन्हा एकदा ज्याला म्हणतो की मधल्या काळात पंचवीस सव्वीस म्हणजे जेव्हा मी नोकरी करत होतो आणि जेव्हा मला या करिअरमध्ये यायचं होतं त्या काळातली गोष्ट आहे. म्हणजे वय वर्ष पंचवीस सव्वीसचा मुलगा कधीही आईवडिलांच्या जवळ झोपत नाही, पण त्या काळात माझ्या बाबतीत अशा काही गोष्टी घडत होत्या, मानसिकरित्या मी इतका अस्वस्थ झालो होतो की जवळजवळ सहा ते आठ महिने मी आईबाबांजवळ झोपायचो, रात्रभर मला झोप यायची नाही आणि कुठल्या तरी खूप भयंकर टेन्शनमधनं मी जात होतो. आणि त्या काळात मला जितका सपोर्ट आईबाबांनी केला ना तो सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. अदरवाईज पुन्हा त्याच्यातनं बाहेर येऊन पुन्हा नव्याने प्रवास सुरू करण्याची जी ताकद मला या सगळ्यात मिळाली ती पण खूप महत्त्वाची होती. अजून एका गोष्टीत बाबा तुम्हाला आठवत असेल तर निरंजन गेला, माझा एक मित्र सिंहगडला एक्सपायर झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये मी पण होतो आणि सुदैवाने माझ्या मी बचावलं, तो गेला. पण या सगळ्या प्रोसेसमध्ये मी बारावीचं वर्ष होतं, मग ती पोलीस केस, ती पोलीस चौकशी आणि या सगळ्या गोष्टींमध्ये जो सपोर्ट आपल्या मुलाच्या विश्वासाने बाबांनी आणि आईनी मला दिला तो सपोर्ट मला त्या सगळ्यातनं बाहेर पडायला खूप महत्त्वाचा ठरला. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाचंच त्याच्या आईवडिलांवरती प्रेम असतं, आईवडिलांचंही त्यांच्या मुलांवरती प्रेम असतं. प्रत्येकालाच असं वाटतं की आपले आईवडील हे जगातले सर्वश्रेष्ठ आईवडील आहेत आणि मलाही असं वाटतं की माझे आईबाबा आणि मी आमच्या आणि माझा भाऊ, म्हणजे मी त्याला धरत नाही असं नाही आहे, आमच्या या चौकोनी कुटुंबामध्ये या माझ्या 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 फॅमिलीकडनं, माझ्या आईबाबांकडनं मला खूप गोष्टी मिळाल्या आहेत संस्कारांच्या, की ज्या ज्या माझ्या आयुष्यभरासाठी मला उपयोगी पडतायत, पडणार आहेत. माझे आजोबा चक्रनारायण भावे, आजोबा अर्थातच हे देऊळ सांभाळत आहेत लहानपणापासून त्यांच्या, आणि त्याचबरोबर व्यवसायाने ते बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर होते त्यांच्या तरुणपणात. माझं लहानपणात माझ्या आजी आजोबांनी आणि माझ्या आईशी माझा संवाद होता. बाबांशी मी म्हटल्याप्रमाणे कधीच इतका संवाद नव्हता, पण तेव्हा मला आई अभ्यास अभ्यास कर अभ्यास कर म्हणून खूप सांगायची. मग मला झोप यायची नाही अभ्यासाच्या टेन्शनमुळे, आणि आजोबा मला गोष्ट सांगायचे आणि खूप रात्री चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत त्यांनी मला झोपवलं आहे. आजोबांवरती माझं प्रचंड प्रेम आहे, कारण त्यांचंही माझ्यावर भयंकर प्रेम आहे. आणि माझे आजी आजोबा मला बऱ्याच लोक असं म्हणतात की तू आजोबांसारखा जास्त आहेस. मे बी असं असेल की एखादी
लोकांची कामं केली मी बिल्डिंगची, त्यामुळे फार लोकांच्या ओळखी झाल्या आणि देऊळ असल्यामुळे आणखीन ओळखी. केव्हाही यायचं तिथेही ये, आपण तिथं भेटू. बरोबर.
एखादी गोष्ट बाबा मला नाही म्हणले की मी आजोबा <laughs> बाबा नाही म्हणतायत, मग आजोबा लगेच काढून द्यायचे. पण म्हणजे मला सगळ्यात त्यांचं आवडतं काय की आजही आमच्याकडे मंदिरात कोणी काम करत असेल आणि मी आता त्यांना सांगतो ना, बा आजोबा मी घर घर घेतलं, गाडी घेतली नवीन किंवा ही गोष्ट घेतली नवीन, तर अजूनही ते गाडी घेतली कितीला दोन हजार रुपये, म्हणजे अजूनही ते दोन हजारच्या किमतीतनं बाहेर निघालेले नाही आहेत. किंवा मला जरी मी म्हटलं की आजोबा तुम्ही मला दिवाळीचं काही दिलं नाहीत, वाढदिवसाचं काही दिलं नाहीत, हे घे दहा रुपये देतो, म्हणजे ते अजूनही दहा रुपयाच्या पलीकडे देत नाही. पण मला असं वाटतं की ही जी देण्याची दानत आहे त्यांची, ही फक्त माझ्या बाबतीत नाही आहे, तर आमच्या मंदिरात येणारं कोणी असू देत, आमच्या मंदिरात आलेले गृहस्थ, त्यांनी समजा मंदिरात काही काम म्हणून एखादं केर काढला किंवा मंदिराचं जाऊन काही सामान आणायचं असेल तर ते आणून दिलं, तर पटकन आजोबा खिशातनं एक दहा वीस रुपयाची नोट काढतात आणि त्याला देतात.
अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम.
मुंबईला असल्यामुळे माझी पंचायत होते फार. सांगायचं कधी तो येईल तेव्हा सांगणार, म्हणजे किती वेळ गेला तर. याचं काम बरं आहे, आत्तापर्यंत बरं आहे. हा इथं मुंबईत असतो त्यामुळे काय सांगू कसं करतो म्हणून. पुण्यात असेल तर सांगितलं असतं, लागलीच एक मिनटात.
अशा प्रिय पप्पास आमुचा प्रणाम. अशा प्रिय पप्पास आमुचा सलाम. प्रणाम पप्पा सलाम. प्रणाम पप्पा सलाम. प्रणाम पप्पा.
सलाम.